आवाज बागलांचा, सदैव जनतेसोबत. श्री साईबाबा भक्त परिवारातर्फे श्री क्षेत्र सटाणा ते श्री क्षेत्र शिर्डी पायी पालखी सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली आहे. भाक्षी रोड येथील साईबाबा मंदिरात आमदार दिलीप बोरसे व साई भक्तांच्या हस्ते आरती व साई पादुकांचे पूजन करून हवेत फुगे सोडत पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. सकाळी दहा वाजता सजवलेल्या रथावर साईबाबांची मूर्ती ठेवण्यात आली होती, तर पालखीतही बाबांची लहान मूर्ती ठेवून सुंदर सजवण्यात आली होती. पालखी जात असताना ठिकठिकाणी थांबवून नागरिक दर्शन घेत होते. साईबाबा मंदिरातून निघालेली पालखी देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या मंदिरात भेट देऊन पुढे प्रस्थान केले. ही दिंडी सटाणा, ठेंगोडा, मेशी, उमराणे, गिरणारे, मनमाड, येवला, कोपरगाव मार्गे ठिकठिकाणी मुक्काम करत दिनांक बारा रोजी शिर्डी येथे पोहोचेल. यावेळी दिंडीत गेलेल्या भक्तांबरोबर साई दर्शनासाठी सटाण्याहून शेवटच्या दिवशी अनेक भाविक जात असतात. दिंडी सोहळ्याची सुरुवात करतेवेळी भाजपा शहर अध्यक्ष काका सोनवणे, निलेश अमृतकार, मुन्ना धिवरे, साई सावली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत कोठावदे, चेतन सूर्यवंशी, सुमित वाघ, जिभाऊ खैरनार, नानू पाकळे, राजेंद्र परदेशी, अनिल पाकळे, पवन बोरसे, पंकज सोनवणे, प्रफुल्ल कुवर, हर्षवर्धन सोनवणे, कुमेश नंदाळे, रोहित सोनवणे, योगेश पाटील, योगेश सोनवणे, अनिल पगार, योगेश जाधव, अक्षय सोनवणे, अमोल झेंड, अभिषेक हेडा, महेंद्र धाबळे, बंटी वाघ, ओम सोनवणे, शाहरुख शेख, मॉन्टी सोनवणे आदींसह साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.